महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, दुपारी निवांत झाडाखाली बसलो होतो आणि मोबाईलची रिंग अचानक वाजली आणि तिकडून सांगण्यात आले की तुमचा सौर कृषी पंप हा 5:30 वाजता येणार आहे, तो तुम्ही तिथून गाडी येणार आहे, ते तुम्ही तिथून घ्यावा. आणि म्हणलं ठीक आहे, येऊन द्या गाडी. गाडी आल्यानंतर तिथं मी हजर होतो. परंतु त्यांनी असं सांगण्यात आलं परत की तुम्हाला 2,500चं चलन तुम्हाला भरावं लागणार आहे. मी म्हणलं कशाचं चलन आहे? ते म्हणे तुम्हाला त्याच्यामध्ये तार कंपाऊंड येणार आहे, सोलरसाठी जे फिट केल्यानंतर तुम्हाला सोलरसाठी तार कंपाऊंड येणार आहे, त्याचबरोबर शिडी खडी वाळू याच्यासाठी तुम्हाला चलन भरावं लागणार आहे. तर मी त्यांना म्हणलं की जे शिडी, जे सिमेंट वाळू खडी जे असतं ते आपल्याला सरकार पैसे देतं, आपल्याला याची काय गरज आहे? ते म्हणे तसं नाही, तार कंपाऊंडसाठी तुम्हाला एक नवीन हे आलेलं आहे म्हणे, तार कंपाऊंडसाठी नवीन योजना आली आहे आणि ते तुम्हाला भरावं लागणार आहे आणि तुम्हाला 2,500 रुपये चलन हे भरावं लागणार आहे आणि तुम्हाला तार कंपाऊंड हे सोलरसाठी येणार आहे. अशा रीतीने हा एक फ्रॉड कॉल मला आला होता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर देखील असं जर कॉल जर आला तर तुम्ही लवकरच सावध व्हा, कारण तिकून अशा एकदम प्रोफेशनल तऱ्हेने तिकून बोललं जातं की तुम्हाला ऐकून, त्यांचं बोलणं ऐकून असं वाटतं की खरंच हा तुम्हाला जे तुम्ही समोरून जो कॉल बोलत आहे तो खरोखर एखादा अधिकारी असेल आणि आपण पैसे भरले पाहिजेत. आणि खूप साऱ्या शेतकरी याला बळी पडतात आणि खूप साऱ्या शेतकऱ्याची नाग येथे लूट होते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर देखील जर कॉल जर आला तर तुम्ही वेळ सावध व्हा, कुठल्याही प्रकारच्या ऑनलाईन हे चलन भरू नका. मी स्वतः त्याची ऑडिओ क्लिपसुद्धा रेकॉर्ड करून घेतलेली आहे. मी तुम्हाला ही जी रेकॉर्डिंग आहे हे तुम्हाला सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला इथं दाखवणार आहे. तुम्ही ऐकू शकता कशा रीतीने ते समोरून बोललं जातं, कशा प्रकारे शेतकऱ्याला हा गंडा घालण्याचं काम हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कृपया असे जर कॉल जर आले तर त्याला बळी पडू नका. हा शेतकरी मित्रांनो, मला जो कॉल आला होता माझ्या नंबरवरती, तुम्हाला एक स्क्रीनवरती तुम्हाला नंबर टाकीत आहे, त्या नंबरवर तुम्ही एकदम कॉल करा आणि त्याला विचारा की तुम्हाला कुठल्या प्रकारचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील आणि त्याला जाबसुद्धा विचारा. मी सुद्धा त्याला कॉल केला होता आणि खूप आमची बाचाबाचीसुद्धा तिथे झाली, शिवीगाळसुद्धा खूप प्रमाणात झाली आणि त्याने लगेच फोन ठेवून दिला. नंतर मी कॉल केला तर कॉल ते काही त्यांनी उचलला नाही. जर तुम्हाला तुम्ही जर असं जर कॉल जर येत असेल तर कृपया सावधान राहा आणि ह्या जर हा तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही नक्की कॉल करा आणि त्याला परेशान करून सोडा की जेणेकरून शेतकऱ्याचे जे पैसे आहेत ते विनाकारण हे लुटले जाणार नाहीत. तुम्ही ते आता लगेच ऑडिओ क्लिपसुद्धा ऐकू शकता. ही जी ऑडिओ क्लिप आहे तुम्ही नक्की ऐका.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, म्हणलं सोलरसाठी फोन लावला तुम्ही, सोलर येणार आहे.
हो हो, पाशे बोलताय का?
हा.
हो, आता केलं ना फोन त्यांना.
कोणत्या कंपनीचं आहे?
हं?
कोणत्या कंपनीचं आहे?
जी शक्तीच आहे.
आहे का?
हां.
कधी येणार आहे?
5:30 वाजता.
गाडी येणार आहे का?
हो.
बरं बरं. कोण बोलतंय?
हां.
नाव काय तुमचं?
कांबळे बोलतोय.
बरं बरं.
हॅलो.
बरं बरं बरं, आले फोन करा मग या नंबरवर.
तुम्हीच बोलता का?
हा.
हां, मग तेच आपलं चलन करायचं बरं 2,500 रुपये ऑनलाईन.
काय म्हणले?
चलन करायचं आपलं 2,500 रुपये ऑनलाईन.
हा मग.
हॅलो.
हा मग करायचं, मग काय करायला लागेल?
ऑनलाईन करून घ्यायचं म्हणलं आपलं चलन.
काय यासाठी?
ते त्याच्यामध्ये तार कंपाऊंड वगैरे आले ना, सिमेंटच्या गोण्या वाळूच्या खडीचे.
हा.
पंपासोबत तुमचं तीनचं आहे ना?
हा.
हां, तसं करायचं आपलं ऑनलाईन चलन.
तार कंपाऊंडला सरकार देतो ना पैसे सगळे, आपण आमच्या सरकार देतो पैसे सारे.
हां. नाही नाही नाही, ह्याच्यामध्ये त्याचं तार कंपाऊंड नसतं त्याच्यामध्ये.
बरं बरं. कसं करायचं पेमेंट?
हां,
पेमेंट कसं करायचं?
ऑनलाईन करायचं QR कोडवरती.
QR कोडवरती?
हां, पेमेंट केलं मला व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकून द्यायचा, म्हणजे तुमच्या व्हॉट्सअपला तुमच्या नावाचं 25 वर्षे guarantee card, warranty card, online bill पडलं जातं.
बरं. QR
payment कोण करणार आहे?
मीच करणार आहे.
तुमच्या मोबाईल करणार आहे का?
हा.
नंबर व्हॉट्सअप हाच आहे का?
हा.
चालतं, मी तुम्हाला QR code पाठवतो, पेमेंट करून मला स्क्रीनशॉट टाकून द्या.
चलन काय साठी म्हणलं, तार कंपाऊंडसाठी?
तार कंपाऊंड ह्याच्यामध्ये आपल्याला 14,500-15,000 रुपयाचे, त्याच्यामध्ये 18 अँगल 12-12 फुटाचे.
हा.
पंप बसले आपण साईडने गोल राऊंड करून जाडी हातरूनमध्ये गेट केलं जातं ना त्याला.
हा.
हां, त्याचं केलं नाही.
बरं बरं.
हां, आपला 5:30 वाजता गाडी येईल, शेतामध्ये वगैरे मोटर उतरून घ्या.
बरं बरं.
बसवायचं 4-5 दिवसांनी बसवायचं नंतर.
बरं बरं.
हां, चालतं, मी तुम्हाला नंबर व्हॉट्सअप हाच आहे का?
हा.
चालते, QR code पाठवतो, पेमेंट करून मला स्क्रीनशॉट टाकून द्या.
बरं.
हो, पाठवतो.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली जर माहिती जर तुम्हाला जर महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सोलर संबंधित माहिती, हवामान अंदाज, विविध नवीन योजना GR तुम्हाला जर बघायच्या जर असतील तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.